आणि गेल्यात पण महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री आजपर्यंत मिळाली नाही पण तुम्ही काम पकडून म्हटलं होतं साहेब की चूक झाली दुरुस्त करू या अमरावतीने साहेब भारताला पहिली महिला राष्ट्रपती दिली आणि आता आग्रह आहे की पहिली महिला मुख्यमंत्री सुद्धा या अमरावती दिली पाहिजे साहेब तेव्हा अंधार झाला एवढंच म्हणेल पवार साहेबांकडे पाहून की दिवसाच चोर अटार जाळून मशाली दिवसाच चोरट्यान जाळू नका मशाली अजूनही न सूर्य केला तुमच्या कुणी हवाली अजूनही न सूर्य केला तुमच्या कुणी हवाली सहर्ष आमंत्रित करते जाण दे राजे शरदचंद्रजी पवार साहेब शिवसेना प्रमुख आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना एकत्र येऊन आम्ही लोकांनी जे आघाडी स्थापना केली त्याच्यात मान्यवर उद्धव ठाकरे ठाकरे असलेले काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि अन्य सगळे फाट या फाट्यांचे पदाधिकारी आणि उभा सहकारी बंद पडले गेले काही दिवस उद्धवजी मी स्वतः आणि आमच्या आघाडीचे सहकारी महाराष्ट्राच्या कानाकोफ्यामध्ये जाऊन आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि जे काही संकट आज देशावर दिसतंय त्या संकटातून उत्तता कशी करता येईल होता येईल याचा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो आज या ठिकाणी आल्याच्या नंतर मला अनेक जुन्या गोष्टी आठवतात सार्वजनिक जीवनामध्ये मी कामाची सुरुवात केल्याच्या नंतर तरुणांच्या चळवळीमध्ये सहभागी झालो महाराष्ट्रवर फिरलो पण अमरावती एक असं ठिकाण असत की या ठिकाणी तरुणांची एक जबरदस्त शक्ती उभी झाली आणि आम्हाला सगळ्यांना काम करण्याच्यासाठी अमरावतीकरांनी प्रोत्साहन दिली अमरावतीचा अभियान मला आंतर करण्यापासून आहे आज या ठिकाणी मी आलो एक गोष्ट मला सांगण्याच्यासाठी मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली पाच वर्षाच्या भूमीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या लोकांनी माझा संदेश स्वीकारला आम्ही त्यांना पाचिमा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि आमदार अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली ही चूक होता कधी होणार नाही आणि <laughs> ती चूक आता दुरुस्त करायची आहे आणि ती चूक दुरुस्त सा करण्याच्यासाठी ज्याचं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाचा हिताचा विचार अशा मोठ्या करून विजय करा हे सांगण्याच्या साठी या ठिकाणी भारत देशाचे हित सत्ता मोदी साहेबांच्या हातामध्ये आली गेल्या दहा वर्ष आपण बघतो आहोत अनेक ठिकाणची त्यांची वाचन ऐकतो काय सांगतात ते हल्ली मी विधानसभा लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गेली छप्पन वर्ष आहे आज हिंदुस्ताच्या फादरमध्ये अशी कोणी व्यक्ती नाही की तो एके दिवसाचा व्यास न देता छप्पन वर्ष सतत निर्णय घेतो त्या चौफ वर्षामध्ये अनेकांना जाऊन झालं लांबून झालं इंदिरा गांधीना फ राजीव गांधी यांना एक संसदीयमध्ये होतं त्यांचं कामकाज फायद नंतरच्या काळामध्ये नरसिंगरावांचं काम पाहिलं त्यांचं मंत्रिमंडळावर काम केलं मनमोहन सिंग यांच्यावर काम केलं अलीकडच्या जे जे प्रधानमंत्री झाले जवाहरलाल नेहरूंच्या नंतरचे त्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या कामाची मदत ही आम्ही लोकांनी फायली देशाच्या कामा जायचे भाषण करायचे आणि त्या भाषणातून नवा भारत कसा उभा करता येईल या प्रकारचा लोकांचा आत्मविश्वास वाढेल अशा प्रकारचा संदेश या सगळ्या राज्यकर्त्यांनी दिला आजच्या प्रधानमंत्री कुठेही गेल्याच्या नंतर पहिल्यांदा जवाहरलाल नेहरूंच्या टीका जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये आपल्या आयुष्याची उमेदवार काळ जवळ दहा ते अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये गाजवली आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर देश, हा देश संसदीय लोकशाहीच्या पद्धतीने चालला पाहिजे यासाठी एक रचना उभी केली त्या जवाहरलाल नेहरूंचं योगदान हा या देशाच्या इतिहासात कुणी फुसू शकत नाही आणि तेच आज मुख्य प्रधानमंत्री त्यांच्या चिरकाची भर निकाल त्यांच्या देशात चुकीच्या गोष्टी सांगतात कुठेही गेलं तर बघा दहा वर्षात काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी आम्हा लोकांना विचारतात की तुम्ही केला दहा वर्षात काय केलं अरे चौदाशे चोवीस तुम्ही आहात तुमच्या हातात सत्य आहे त्या सत्याचा वापर कसा केला आणि देशाचं चित्र बदलायला तुम्ही काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी अन्य लोकांच्या चिठा चिफानी करायची हे सूच ज्या व्यक्तीच्या मनात आहे त्याचा अर्थ स्वच्छ आहे की व्यापक दृष्टिकोन राज्यकर्त्याचा सहभागी त्या दृष्टिकोनाचा अभाव आजच्या नेतृत्वाच्या मुळे आणि अशाच्या हातातून ही सत्ता काढून घेण्याचं काम हे करावं लागेल त्या सर दुसरा कुठला फायदा आज आम्ही सातत्याने सांगतो त्यांची कामाची फरज बघितल्या त्यानंतर उमेदवारांच्या हिताची झपणूक पार्लमेंट मध्ये आम्ही बसतो खासदार लोकांशी लोकांची गफागृष्टी करतो पार्लमेंट मध्ये एक सेंटर व्हाव तुम्हाला माहित असेल आणि ती जागा अशी आहे की राज्यसभा असो किंवा लोकसभा असो त्याच्या सदस्य वेळ असला त्याच्या ठिकाणी एकत्र भेटतात तो कुठल्याही फासाचा असतो बोलतात गफा मारतात काही प्रश्न असतील ते मानतात तिथं कधी पक्षी आण कुणी आणत नाही पण आम्ही अधिकच वाहतो मोदी जातात म्हणजे नंतर सत्ताधारी फासाचे खासदार खाली बांध घालतात त्यांना दिसू करून विरोधकांशी आम्ही बोलते एक प्रकारची दहशत त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि ही दहशत निर्माण करण्याचं काम स्वतःच्या पक्षाच्या सदस्यांचं त्यांच्या हातात पुन्हा सत्ताधारी सा। काँग्रेस सत्ताधारी पक्षाचे खासदार हलूच कानात आम्हाला सांगत असतात की जर मंगळवारी तिच्या भाषाची बैठक असते सर आणि त्या बैठकीमध्ये चर्चा नाही का लोकांना असं मत मांडताच नाही मोदी साहेब बोलणार ते विचार मांडणार ते ऐकाच्या सगळ्यांनी जायचं दुसरा कुणालाही त्या ठिकाणी एक शब्द बोलण्याचा अधिकार नाही याचा अर्थ आम्ही अलीकडच्या काळामध्ये रशियाच्या एका राज्यकर्त्याचं वर्णन वाचत आणि तो राज्यकर्ता म्हणजे मी अँड पूर्ण रशिया रशियाचं प्रशासन रशियाची शासन यंत्रणा आणि त्या व्यक्तीचं नाव पुतीन आज या देशामध्ये मोदींच्या रूपानं नवीन पुतीन तयार होतं का काय ही चिंता या देशाच्या जनतेला या म्हणूनच सातत्याने अनेक लोक बोलतात की या देशाचं संसदीय लोकशाही संकटात जाईल असं तिचं दिसतंय आणि ते मी मानतो असं नाही हे जे नावाचे एक मंत्री केंद्र सरकारचे मंत्री बंगलोरचे त्यांनी बंगलोरमध्ये भाषण केलं की हा देश ज्या फडणश्रीरा मोदींना चालवायचा आहे ते जर चालवायचा अधिकार त्यांना द्यायचा असेल तर घटना बदलली पाहिजे घटना बदलली पाहिजे ज्योतिलिया नावाचा खासदारमध्ये भाजप जाहीर मागणी करतात की या देशाची घटना बदलायची आवश्यकता आहे आणि त्यासाठी मोदींना अधिकार द्या उत्तर प्रदेशमध्ये मध्ये नावाचा भाजपचा खासदार आहे जाहीर फरनान्स सांगता की मोदींच्या हात वर्तन करायचे असेल तर या घटनेत दुरुस्ती करण्याची गरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक फार मोठं योगदान या देशासाठी करून ठेवलं आणि ते म्हणजे संविधान तुम्ही देशाच्या आजूबाजूची बघा पाकिस्तानमध्ये आपण पाहिलं की तिथे लष्करशाही होती श्रीलंकेमध्ये लष्करशाही होती बांगलादेशमध्ये लष्करशाही होती नेपाळमध्ये हुकुमशाही होती भारताच्या आजूबाजूला कधी कधी आपण ही हुकुमशाही पाहिलेली आहे आणि ती भारतात यायची असेल तर ही संविधान मजबूत केलं पाहिजे त्या संविधानावर कुणी हात चढत असेल कुणी धक्का देत असेल त्याच्यात बदलाव करण्याचा विचार करत असेल तर या देशाचं प्रचंड नुकसान होईल आणि ती स्थिती येऊन द्यायची नसेल तर संविधानाला आज या राजूशी विचार करून एक संकट येण्याची शक्यता आहे याची नोंद घेऊन आव्हान त्या प्रवृत्तीला खऱ्या फारक वाद ठेवणं हे काम याच्या निवडणुकी आणि ते करण्याच्यासाठी एकत्र येण्याचं काम केलं काही लोक मला विचारतात तुम्ही सगळे एकत्र तुम्ही या पुढे एकमेकांचा विधान लढलो म्हणजे हो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हक्त एका विचाराने अनेक वर्षापासून काम करतो आम्हाला सगळ्यांची विचारधारा की गांधी नेहरूंची विचारधारा आणि त्या विचारधारेना आम्ही काम करतो लोक विचारतात शिवसेनेच काय शिवसेनेचं वैशिष्ट्य या देशावर कुठलीही समस्या निर्माण झाली तर या शिवसेनेच्या नेतृत्वाने पहिल्यांदा देशाचा विचार केला मला आठवत एकोणीसशे सत्याहत्तर साली सगळ्या देशामध्ये सगळे राजकीय पक्ष काँग्रेस पक्षाची त्याची भणी करत होती इंदिरा गांधींच्या हल्ले करत होते एकच नेत्याच्या वेळी उभा राहिला आणि त्या नेत्याचं नाव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की हा देश पुढे द्यायचा असेल या देशामध्ये प्रगती करायची असेल आणि या देशाच्या समस्या कमी करायच्या असतील ते इंदिरा गांधी या करू शकतात आणि म्हणून इंदिरा गांधींना जाहीरपणाने समर्थन देण्याचं काम त्या काळामध्ये <मुझे> बाळासाहेब ठाकरेंनी केलं आज तीच समस्या आहे आणि मला आनंद आहे त्यामुळे दोघांच्या बरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उद्धवजी आणि त्यांचा सैनिक ठिकठिकाणी वर राहिले मी एक तर सांगतो उद्धवजी आणि तुमचे कार्यकर्ते हल्ली जळून बघतो या पुढे तसे बघत नव्हतं जाईल तिथं मी बघतो आज मी पहिल्यांदा असं बघितलं की महाराष्ट्राच्या खाना कौशत कुठेही गेलं आणि प्रश्न महत्वाचा लोकांचा असेल तर धावून जाणार सोडवणुकीसाठी तुमच्या सैसे शिवसैनिक त्या ठिकाणी आणि त्यामुळे ही एक जबरदस्त बाळासाहेबचा विचार देऊन तरुणांची संघटना तुम्ही उभी केली ती सगळी संघटना आज देशाचे संकट पाहतोय त्या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी एक जबरदस्त ताकद त्यांच्या मध्ये मिळेल आणि हे संकट येऊ शकणार नाही ही स्थिती तयार होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यासाठी तुम्हाला मी भासून धन्यवाद देऊ इच्छित हा काही अधिक बोलायचा प्रसंग नाही आपण इचून ठेवलं या सगळ्या कामामध्ये सहभागी होतं निवडणुका आल्या आणि या निवडणुकीवरून राज्यामध्ये ठिकठिकाणी जे की जे जी आगामी आम्ही लोकांनी स्थापन केली त्यांचे जे फतिविधी त्यांच्या उमेदवार आहेत त्यांना मोठ्या वर्षाने विजयी करायचे त्यांना शक्ती द्यायची आणि ही जबरदस्त शक्ती भारताच्या संसदेमध्ये पाचून आणि कोणीही या देशाच्या घटनेला दा। की जे दान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं आणि त्यामुळेच गेले अनेक वर्ष हा देश एक प्रसंड राहू शकला ते जातेचं समर्थन करणं त्याचं रक्षण करणं हे काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि ते काम करण्याच्यासाठी एक उत्तम सामान्य कुटुंबात आणि अनेक वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय मौलाची कामगिरी केली वरून वानखेडे यांना तुम्ही या ठिकाणी विजय करा त्यांची खून तुम्हाला सगळ्यांना हात पाहिजे त्याच्या वचन द्यावा आणि या देशाच्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा ही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र एक एक गोष्ट एक, वोस एक, वोस एक एक गोष्ट मला सांगायची एक गोष्ट मला सांगायची की ही निवडणूक ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे आता या निवडणुकीचा पहिला सफा संस्था आणि जे मतदान झालं ते चिंता करण्यासारखे नागपूर शहरामध्ये मतदानाची टक्केवारी चौपन्न टक्के आणि तुम्ही जर बघितलं तर बघित सत्तर टक्के गरचोरीचा आदिवासी सत्तर टक्के वरदान करतो आणि नागपूरचा सुविधा माणूस चोपन टक्के वरदान करतो याचा अर्थ याच्यातून काही शिकलं फायदे आम्हाला वानकर यांच्या निवडणुकीमध्ये ऐंशी चॅक्टरच्या पुढे आम्हाला ती चौला गॅस पाहिजे ते गॅस ही झा ह्या गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा